Bihar विधानसभा निकालाविषयी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी मत व्यक्त केले. बिहार विधानसभा निकालाविषयी आमची माहिती वेगळी होती आणि निकाल वेगळा लागला, मात्र लागलेला निकाल स्वीकारायचा असतो असं मत त्यांनी व्यक्त केले. मतदारांना प्रभावित करण्यासाठी निवडणुकाआधी 10,000 रुपये थेट खात्यात देणं हे सत्ताधाऱ्यांच्या यशाचं सूत्र असेल तर आम्हा विरोधी पक्षांना त्या तंत्राबद्दल चर्चा करावी लागेल असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यासोबतच काँग्रेसच्या भविष्याविषयी बोलताना प्रत्येक पक्षाचा चढउतार असतो, काँग्रेस पुन्हा एकदा उभारी घेईल. मला जी काँग्रेस समजते ती काँग्रेस कधीही संपणार नाही. गांधी नेहरू यांचा विचार स्वीकारलेली ही काँग्रेस देशात पुन्हा एकदा वेगळ्या स्थितीला पोहोचल्याचं आपण पाहू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. राज्यातील बहुतांश भागात थंडीचा कहर पाहायला मिळतोय. जवळजवळ सर्वच जिल्ह्यात किमान तापमानात घट होण्यास सुरुवात झाली आहे. सर्वत्र थंडीची लाट पसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान पुढील आठवडाभर मुंबई, पुण्यासह कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात थंडीची हुडहुडी कायम असणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर वाढत्या थंडीमुळे ठिकठिकाणी शेकोट्या पेटल्यात. सोबतच राज्याच्या उत्तरेकडील जिल्ह्यांपासून मराठवाड्यापर्यंत पुढील काही दिवसात तापमानात लक्षणीय घट होणार असल्याचा इशारा देखील हवामान विभागाने दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीका केली, पण सध्या या कार्यक्रमाची चर्चा एका वेगळ्या व्हिडिओमुळे होतीये. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ शेअर करत त्यांच्यावर निशाणा साधलाय. स्वाभिमान गहाण टाकणं म्हणजे काय ते पहा असं म्हणत दानवेंनी हा व्हिडिओ शेअर केलाय. तसंच उद्धव ठाकरेंच्या सभेला पाहुण्यांसारखे येणारे फडणवीसांसाठी आज माईक लावायला धावत सुटलेत, असा आहे यांचा महाराष्ट्र धर्म असं म्हणत अंबादास दानवे यांनी संजय शिरसाट यांच्यावर टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्या वक्तव्याची सध्या चांगली चर्चा होतीये. लोक पैसे घेऊन दुसऱ्यालाच मत देतात असं वक्तव्य पटेल यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर विरोधकांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. यावर काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. प्रफुल्ल पटेलांनी आजपर्यंत पैशांच्याच जोरावर राजकारण केलं आणि निवडणुका जिंकल्यात, यापुढेही ते असंच करणार असल्याची टीका नाना पटोले यांनी केली. त्यासोबतच पटेलांचे हे विधान हास्यास्पद असून आपल्या विधानावर पटेलांनी पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला देखील नाना पटोले यांनी दिलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना केवायसी करण्यासाठी आता फक्त एक दिवसाची मुदत उरली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना केवायसी करणं अनिवार्य असून यासाठी उद्या म्हणजेच 18 नोव्हेंबर रोजी ही मुदत संपणार आहे. दरम्यान अजूनही राज्यातील लाखो महिलांची केवायसी बाकी आहे. लाडकी बहीण योजनेत 1 कोटी 10 लाख महिलांची केवायसी होणे बाकी आहे. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यात, त्यामुळे निवडणुकांच्या काळात सरकारला महिलांची नाराजी परवडणारी नाही. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत ई-केवायसीसाठी मुदतवाढ मिळेल का असा सवाल सध्या उपस्थित होतोय.
जनशक्ती जनता दलाचे प्रमुख तेजप्रताप यादव यांनी पुन्हा एकदा त्यांचा धाकटा भाऊ तेजस्वी यादव यांच्यावर टीका केली आहे. कौटुंबिक वादावरून तीव्र हल्ला चढवत तेजप्रताप यांनी सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी संपूर्ण प्रकरणावर संताप व्यक्त केला आहे. तेजप्रताप यादव यांनी आपण नेहमीच कुटुंबाचे लाडके होतो, परंतु आज परिस्थिती पूर्ण बदलली आहे. तेजस्वीने कुटुंबात बाहेरील लोकांना आणून कुटुंब आणि पक्ष दोन्ही उद्ध्वस्त केल्याचा आरोप केला आहे. त्यांनी बिहारच्या लोकांना या घटनांवर गप्प बसू नये आणि राजद नेतृत्वाकडून उत्तरे मागावीत असं आवाहन देखील केलंय. बांगलादेशमध्ये सध्या राजकीय तणाव वाढत आहे. देशाच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्यावरील कथित गुन्ह्यांवर आज आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायाधिकरण आपला निकाल देणार आहे. त्यातच हसीनांचा पक्ष अवामी लीगने देशव्यापी बंद जाहीर केला आहे. युनुस सरकारने याआधीच अवामी लीगच्या सर्व उपक्रमांवर बंदी घातली आहे. परिणामी देशभरात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान शेख हसीना यांचा एक ऑडिओ संदेशातून त्यांच्या समर्थकांना रस्त्यावरील निदर्शनं तीव्र करण्याचं आवाहन केलंय. तर दुसरीकडे शेख हसीना यांच्या मुलाने पक्षावरील बंदी लवकरात लवकर हटवावी, अन्यथा परिणाम वाईट होतील असा इशारा देखील दिलाय. तर दुसरीकडे युनुस सरकारकडून शेख हसीना यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार आजचा निकाल नेमका काय लागतो याकडे जगाचं लक्ष लागलंय. आज पहाटे सौदी अरेबियात भीषण रस्ता अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. झालेल्या अपघातात 42 भारतीयांचा होरपळून मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. मक्काहून मदिनाला जाणारी एक प्रवासी बसची डिझेल टँकरला जोराची धडक झाली. या अपघातात 42 भारतीय उमराह यात्रेकरूंचा होरपळून मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. समोर आलेल्या वृत्तानुसार धडक इतकी भीषण होती की अनेक लोक जागीच मृत्युमुखी पडले, तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. बसमधील सर्व प्रवासी हैदराबादचे होते, ज्यामध्ये महिला, मुले आणि पुरुषांचा समावेश होता. आशिया कप रायझिंग स्टार स्पर्धेत भारताचा पाकिस्तानने पराभव केलाय. आशिया कप रायझिंग स्टार स्पर्धेत भारत अ आणि पाकिस्तान अ संघ आमनेसामने आले होते. ही स्पर्धा T20 प्रकारात सुरू आहे. पाकिस्ताननं भारताला नाणेफेक जिंकून फलंदाजीचं आमंत्रण दिलं होतं. UAE विरुद्ध धावांचा डोंगर उभ्या करणाऱ्या भारताचे फलंदाज पाकिस्तान विरुद्ध अपयशी ठरले. फक्त वैभव सूर्यवंशी यशस्वी ठरला. वैभवनं 45 धावांची खेळी केली. इतर फलंदाज मोठी खेळी करण्यात अपयशी ठरले. त्यामुळं भारताचा संघ केवळ 136 धावांवर बाद झाला. पाकिस्ताननं हे आव्हान 2 विकेट्स गमावत पूर्ण करत भारताचा पराभव केला. कलर्स टीव्हीवरील पती पत्नी और पंगा या रियालिटी शोचा ग्रँड फिनाले पार पडलाय. शोने आता विजेत्यांची घोषणा केली असून रुबीना दिल्लक आणि अभिनव शुक्ला यांनी हा किताब जिंकला आहे. किताब जिंकण्यासोबतच रुबीना आणि अभिनव यांनी ट्रॉफी देखील पटकावली आहे. त्यांनी गुरमीत चौधरी आणि देवीना बॅनर्जी यांना मात देत हा शो जिंकला. रुबीना आणि अभिनव शुक्ला या व्यतिरिक्त या शोमध्ये गुरमीत चौधरी, देवीना बॅनर्जी, हिना खान, रॉकी जयस्वाल यांच्यासह टेलिव्हिजन जगतातील नामवंत कलाकारांचा सहभाग होता.